अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश करण्यासाठी, आपल्या जीवनात किंवा आपल्या नशिबात जी काही गरिबी साठलेली आहे ही गरिबी हटवण्यासाठी, बक्कळ पैसा आपल्याकडे आकर्षित होण्यासाठी आणि तुमचं जे काही बिघडलेलं भाग्य आहे हे भाग्य पूर्ववत होण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या उपायाने तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होईल, तुमच्या जीवनात धनाचा योग सुरू होईल. बघा, आपल्याला सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान कराल, त्यानंतर फक्त ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या नाभीला लावायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या नाभीला लावली तर तुमचं बिघडलेलं नशीब जे आहे हे नशीब उजळून निघेल. बघा, तुमच्याकडे न येणारा पैसा आकर्षित होईल. लक्ष्मी नेहमी तुमच्याकडे आकर्षित राहील, लक्ष्मी नेहमी तुमच्याकडे खेचली राहील. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही धनाचे मार्ग बंद झालेले होते हे मार्ग चहूबाजूने खुले होतील. जेव्हा तुम्ही ही वस्तू तुमच्या नाभीला म्हणजे तुमच्या बेंबीला लावायला सुरुवात कराल, तिथून तुम्हाला फक्त सात दिवसांच्या आत याचा पुरेपूर अनुभव येईल. बघा, आपली नाभी ज्याचा संबंध हा आपल्या गुरुतत्वाशी असतो आणि आपल्या नशिबाशी असतो. आपली जी भाग्यांकाची रेषा असते या रेषेशी आपला हा नाभीचा संबंध जुळून येत असतो. आता तो कसा ते बघूयात. आपली जी नाभी आहे त्यामध्ये गुरुतत्वाचा वास असतो. जेव्हा तुम्ही नाभीला एखादी वस्तू लावता किंवा नाभीवरती एखादी उपाय किंवा एखादी सेवा करता तेव्हा तुमचं जे गुरुतत्व आहे, गुरुचक्र जे आहे ते जागृत असतं. आपल्या संपूर्ण शरीरामध्ये आपलं गुरुतत्व, गुरुचक्र जागृत असणं खूप महत्त्वाचं असतं. कारण जेव्हा ते जागृत असतं तेव्हा आपल्याकडे एक शक्ती, एक ऊर्जा आकर्षित असते. आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी बिघडलेल्या आहेत ह्या बिघडलेल्या गोष्टी जर व्यवस्थित करायच्या असतील, आपलं भाग्य जर खळखळवायचं असेल, चमकवायचं असेल तर त्याच्यासाठी गुरुतत्व, गुरुचक्र जागृत करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा तुम्ही नाभीला ही एक वस्तू लावाल ना तेव्हा तुमचं हेच गुरुतत्व जागृत होईल, ज्यामध्ये नवग्रहांचा संबंध असतो, ज्यामध्ये शनी, साडेसाती ह्या सगळ्या गोष्टींचा संबंध असतो. बघा, बऱ्याच वेळा साडेसाती पाठी लागते किंवा शनी त्रास देतो तेव्हा आयुष्य अगदी संपल्यासारखं वाटतं. घरामध्ये सतत विघ्न येतं, आयुष्यात सतत अपघात घडतात, नको असणाऱ्या सगळ्या गोष्टी घडायला लागतात. पण जेव्हा तुम्ही याच नाभीला ही एक वस्तू लावता तेव्हा तुमचा शनी तुमची साथ देतो, तुमची साडेसाती जी आहे ती नष्ट होते आणि तुमचं गुरुतत्व जागृत होते, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात जे काही तुम्हाला हवं आहे ते मिळून जाते.
बघा, आपली जी नाभी असते म्हणजे आपली जी बेंबी असते, ही हिची जी नस जिला आपण शीर अशी म्हणतो, तर शीर किंवा तिची जी नस आहे तिचा डायरेक्ट संबंध हा आपल्या कपाळाशी असतो. आणि आपण बऱ्याच वेळा ब्राह्मणांकडे, ज्योतिषांकडे जातो, त्यावेळेस ते लोक आपलं काय बघतात तर कपाळ बघतात. कपाळावरच्या या रेषा किंवा आपलं कपाळ बघून आपलं भाग्य सांगतात. जेव्हा तुम्ही नाभीला ती गोष्ट लावाल तेव्हा त्याचा डायरेक्ट संबंध हा तुमच्या कपाळाशी, तुमच्या या भाग्यांकाशी येईल. आणि जेव्हा तुम्ही ती गोष्ट तिथे लावाल तेव्हा तुमचं इथलं भाग्य उजळायला सुरुवात होईल. बघा, अत्यंत प्रभावी सेवा किंवा अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्यांच्याही इच्छा पूर्ण होत नाही किंवा ज्यांच्याही घरात खूप गरिबी आहे त्यांनी ही सेवा आवर्जून करा. आपल्याला काय करायचे, सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर आपले जे वस्त्र आहे ते परिधान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये एक चिमूटभर तुम्हाला हळद घ्यायची आहे. हळद जी आहे ती पूजेची किंवा जी वापरतो खातो ती हळद नका घेऊ, कारण की तुम्हाला यासाठी प्युअर असणारी म्हणजे जी ओरिजिनल हळद असते ती लागणार आहे, तरच तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. म्हणून काय करा, बाजारातून एक थोडीशी हळकुंड विकत आणा, मिक्सरला लावा, मिक्सरला ती बारीक तिची पूड करा आणि ती पूड जी आहे ती गाळून घ्या गाळणीने, म्हणजे त्याची एक बारीक हळद तयार होईल. ही डब्बीत भरून ठेवा. आता ही हळद त्या वाटीत घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं एरेंडेल तेल घालायचं. बघा, एरेंडेल तेल ते नाही भेटलं तर चमेलीचं तेल घेतलं तरीही चालेल. मार्केटमध्ये जिथे पूजेची दुकानं असतात त्या दुकानात तुम्हाला सहज हे ऑइल, हे तेल तुम्हाला मिळून जाईल. हे तेल आणि त्यामध्ये ही हळद मिक्स करायची. आपल्या या बोटाला, ज्याला अनामिका असं म्हणतो, करंगीच्या शेजारचं हे बोट, त्या बोटाला थोडीशी हळद ही घ्यायची आणि आपल्या नाभीला ती हळद जी आहे ती लावायची, म्हणजे पसरवायची. नाभीला ही हळद लावत असताना पाच मिनिटं तरी नाभीला ही हळद चोळायची. ठीक आहे, चोळत असताना तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आणि तुमचे जे गुरु असतील ना त्या गुरूंचं स्मरण करायचं. त्यामुळे तुमचं गुरुबळ मजबूत होईल, तुमचं गुरुतत्व जे आहे ते प्रचंड जागृत होईल. आणि जेव्हा ते जागृत होईल तेव्हा तुमची जी इच्छा आहे किंवा तुम्ही जे व्यक्त करत असाल त्यावेळेस ते ते क्षणात स्वीकारेल. म्हणून आपल्याला ह्या नाभ नाभीला या बोटाने हळद लावायची आहे आणि हळद लावत असताना गुरूंचं स्मरण करत तुमच्या मनात असणारी जी काही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. पाच मिनिटं नाभीला हे असंच लावायचं आणि हे सोडून द्यायचं. त्यानंतर जे काही काम असेल, जे काही असेल ते तुम्ही करू शकता. रात्री झोपताना पुन्हा जेव्हा तुम्ही अंघोळ वगैरे कराल तर अंघोळ केल्यानंतर जे लोक रात्री अंघोळ करत असेल तर त्यांनी या उपायासाठी रात्री पण अंघोळ करा. रात्री किंवा संध्याकाळी अंघोळ केल्यानंतर पुन्हा सेम याच पद्धतीने थोडी हळद घ्यायची, पुन्हा त्यात एरंडल किंवा चमेलीचं तेल घालायचं, मिक्स करायचं आणि पुन्हा ते नाभीला बेंबीला लावायचं. पाच मिनिटं गुरूंचं स्मरण करायचं, जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची. हा उपाय कमीत कमी तुम्हाला एकवीस दिवस तरी करायचा आहे. एकवीस दिवसांच्या आत तुम्हाला मी सांगते, सात दिवसांच्या आतच याचा अनुभव यायला सुरुवात होईल. तुमचं बिघडलेलं नशीब जे आहे ते पूर्ववत होईल. तुमचं गुरुतत्व जागृत होईल, ज्यामुळे तुमच्यात एक ऊर्जा येईल. प्रत्येक कामात, प्रत्येक कष्टात, प्रत्येक मेहनतीत नशिबाची साथ मिळत जाईल. नशिबात नसलेलं जे असेल ना तेही तुम्हाला या उपायाने मिळून जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. काही आर्थिक प्रॉब्लेम आलेले असतील, शनीची साडेसाती चालू असेल किंवा कुठलाही ग्रह अस्थिर झालेला असेल तर या सेवेने तो ग्रह स्थिर होईल आणि तुमच्या जीवनात राजयोग येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. बघा, जे उपाय सांगते ते विश्वासाने श्रद्धेने करा. अर्थातच ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करा. जेव्हा तुम्ही कुठलीही सेवा, कुठलीही गोष्ट विश्वासाने करता ना तर ती गोष्ट <coughs> ती गोष्ट किंवा ती सेवा तुमच्या नशिबात नसलेलेही तुम्हाला मिळवून देते. पण जेव्हा तुम्ही त्या गोष्टीत अविश्वास दाखवता, बऱ्याच लोकांचा अविश्वास असतो, जेव्हा अविश्वास तुम्ही दाखवता किंवा अविश्वासाने ती सेवा करताना करून बघते तेव्हा ती सेवा तिथेच संपते. मी नेहमी सांगते, छोटी सेवा असेल, मोठी सेवा असेल, विश्वास महत्त्वाचा असतो. जेवढ्या पॉझिटिव्हिटीने करता तितक्या लवकर लाभ येतो आणि जितक्या निगेटिव्हिटीने करता ना तुम्ही तर त्याचा जो लाभ आहे तो तिथेच थांबून जातो. पूर्ण पॉझिटिव्ह राहा आणि पॉझिटिव्ह राहून हा उपाय करा. कंटिन्यू एकवीस दिवस सलग हा उपाय करा. मासिक धर्म, सूतककाळ कसलेही नियम नाहीयेत. अत्यंत साधी सोपी सेवा आहे. धनलाभासाठी आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी ही विशेष सेवा आहे. बघा, हळद ज्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, जेव्हा या गुरुतत्वावरती तुम्ही ही हळद लावाल तेव्हा तुमचं गुरुबळ मजबूत होईल, गुरुतत्व जागृत होईल आणि माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. हळद तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणते. घरात कुठली बाधा असेल तर ती हळद, हळदीचे उपाय करून आपण ती बाधा नष्ट करतो. घरात धनाचे योग आपण या हळदीने आणतो. जेव्हा तुम्ही दररोज सकाळी उठल्याबरोबर नाभीला ही हळद लावाल तेव्हा तुमच्या आयुष्यात सकारात्मकता येईल, लक्ष्मी प्रसन्न होईल, तुमचं गुरुतत्व जागृत होईल आणि तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.